Audio Jungle. Audio Jungle.
चाळीस लोकसभा विधानसभा आपलं लोकसभा बेचाळीस सोलापूर लोकसभा आमचे अधिकृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ आम्ही मंद्रुपमधील शिवसेना ठाकरे गट व शरद पवारचंद्र पवारसाहेब यांचा राष्ट्रवादी गट व काँग्रेस गट या सर्व मिळून आम्ही होम टू होम प्रचारार्थ आम्ही या मंद्रुप गावामध्ये प्रणितीताई शिंदे यांचा प्रचाराचा कार्यक्रम आम्ही आता सुरुवात केलेला आहे. भाजप सरकारने आपल्या देशावर जे घडवलेली हुकुमशाही आहे व लोकशाही संपवण्याचं जे कटकारस्थान या भाजप सरकारने करत आले आहे, त्यांचं त्यांचं संपुष्ट भाजप सरकारचं संपुष्टात आणण्यासाठी या महाविकास आघाडी एकजुटीने आम्ही प्रयत्न करीत आहोत. आणि आपले सोलापूरचे आपलं शिव सोलापूरचे भाजपचे उमेदवार हे आपले पार्सल उमेदवार आहेत, म्हणजे आपले प्रणितीताई हे लोकल उमेदवार आहेत. ह्या दोन आपल्या तालुक्यात आपल्या दोन तालुक्यातील आपला अक्कलकोट तालुक्यात मागच्या वेळी बनसोडे साहेब होते आणि जयसिद्धेश्वर स्वामी होते. हे दोन दोन खासदारांनी या दहा वर्षात यांचं अपयश मोठ्या प्रमाणात कामाच्या बाबतीत अपयश मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणून या आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये तीव्र वातावरण ह्या भाजपबद्दल निर्माण झालेले आहे. हुकुमशाही संपवायची असेल, या देशात संविधान वाचवायचं असेल तर या भाजपला धडा शिकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. व द दक्षिण सोलापुरातील मंद्रुप हे मोठ्या प्रमाणात ह्या काँग्रेसकडून व महाविकास आघाडीकडून शिवसेनेकडून लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत व घरोघरी जाऊन घरोघरी जाऊन लोकांना समजावून सांगून आम्ही प्रणितीताईंना भरघोस मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकशाही जर लोकशाही जर टिकवायची असेल लोकशाही जर टिकवायची असेल तर भाजप हे हद्दपार हद्दपार केल्याशिवाय हे जमणार नाही. आमचे मार्गदर्शक अमर मालक पाटील यांच्या मार्गदर्शनातून दक्षिण सोलापूरमधील शिवसैनिक व आपल्या मंद्रुप गावातील शिवसैनिक हे आम्ही विकासाच्या माध्यमातून व महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रणितीताई यांचा प्रचारात हो होम टू होम प्रचाराला सुरुवात आम्ही केलेली आहे.